Amaravati महानगरपालिकेनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पावसाळ्यापूर्वी नाल्यातून गाळ काढणं आणि इतर कामं हाती घेतली आहे. यावर्षी अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील नाले सफाईची कामं युद्धपातळीवर सुरू झाली आहेत. महानगरपालिका आयुक्त देविदास पवार यांनी शहर भागातील नालेसफाईच्या कामाची पाहणी केली.
मनपा आयुक्त देविदास पवार यांनी बेलपुरा, चिलमछावणी, काँग्रेस नगर येथील नाल्यांची पाहणी केली. निर्धारित वेळेत आणि गुणवत्तापूर्णरित्या काम करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आले. काही परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात नागरिकांच्या घरात पाणी शिरतं. मनपा आयुक्तांनी पाहणी दरम्यान स्पष्ट निर्देश दिले की सदर परिसरातील नाल्यातून निघणारा गाळ त्वरित उचलावा. नाले सध्या स्वच्छ करणं सुरू असल्यामुळे नागरिकांनी या नाल्यात कचरा टाकू नये असं आवाहन करण्यात आलं. तर आदेशाची अवहेलना केल्यास त्यांच्यावर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. मनपा क्षेत्रात 22 लहान नाले आहेत. यासोबतच 18 मोठे नाले. जून महिन्याच्या सुरुवातीला मान्सूनपूर्व पाऊस येत असल्यामुळे त्याआधी नाले सफाईची सर्व कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आयुक्तांनी बेलपुरा, चिलमछावणी, काँग्रेसनगर येथील नाल्याची पाहणी केली. यावेळी 31 मे पूर्वी सर्व नाल्यांची स्वच्छता कामं पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या.